एक लाईन करा, एक लाईन माऊली, एक लाईन करा. समोर बघ.
शारदीय नवरात्रोत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदानं साजरं होत आहे. शारदीय नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. शारदीय नवरात्रोत्सवाचा औचित्य साधून या ठिकाणी आपण विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिराला फुलांची सजावट या ठिकाणी साकारलेली आहे. यामध्ये जवळजवळ 12 ते 15 प्रकारची फुलं वापरून आपण ही सजावट साकारली आहे. त्याच्यामध्ये आपण कलशाची संकल्पना वापरलेली आहे. फुलांच्या सजावटीमध्ये आपण कलश साकारलेले आहे. कलश हे समृद्धीचं, मांगल्याचं, ऐश्वर्याचं, आरोग्याचं, स्थिरतेचं प्रतीक आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये जे काही अष्टमंगल चिन्ह सांगितले आहे त्याच्यामध्ये कलशाला हे पहिलं प्राधान्य आहे. घटस्थापनेच्या दिवशी कलशाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर 12 ते 15 प्रकारची फुलं या ठिकाणी वापरून आपण ही सजावट साकारली आहे. त्यामध्ये झेंडू, अष्टर, शेवंती, निशिगंधा, ऑर्किड, लिलियम, अष्टर अशा प्रकारची 12 ते 15 प्रकारची फुलं आपण या ठिकाणी या सजावटीला वापरलेली आहेत.